की बऱ्याच जणांना आम्ही जेव्हा पत्र देतो की हे इंटर्नशिपचं पत्र कॉलेजच्या वतीनं किंवा डिपार्टमेंटच्या वतीनं, तेव्हा ते असं करतात की एके ठिकाणी जातात, तिथं रिसेप्शनला ते पत्र देतात, म्हणतात आम्ही इंटर्नशिपसाठी आलोय, रिसेप्शनला ठीक आहे म्हणतात. आणि अनेक वेळा रिसेप्शनच्या त्या जे कोणी असेल तिथं रिसेप्शनला त्यांच्याकडे इतकी कामं आणि इतके प्रायोरिटीज असतात की आपलं पत्र अनेकदा पडून राहतं तिथं, म्हणजे योग्य व्यक्तीपर्यंत कधी कधी जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे इंटर्नशिप शोधू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या चॅनलसाठी, जसं झी झी चोवीस तास असेल किंवा ए बी पी माझा, कुठलंही तुम्हाला ज्या ठिकाणी इंटर्नशिप करायची, ही दोन नावं एक उदाहरण म्हणून घेतली आपण, तर समजा त्यातलं ब्युरो चीफ कोण आहे, जसे तुम्ही पुण्यात आहात तर मग पुण्यातलं काम कोण बघतं, त्या व्यक्तीला जाऊन भेटावं, त्या व्यक्तीकडं तो ते पत्र द्यावं आणि त्या व्यक्तीचा फोन नंबर वगैरे घ्यायला हरकत नाही. पण पहिला मुद्दा असा की त्या एकाच व्यक्तीवर आणि त्या एकाच चॅनलवरती अवलंबून राहू नये. म्हणजे मुलं मग दोन आठवड्यांनी तीन आठवड्यांनी परत कॉलेजला येतात, ते काही आलं नाही, आता काय करू इंटर्नशिपचं. ते नोकरीसारखं आहे की एके ठिकाणी अप्लाय करून कधीच नोकरी म्हणजे ते म्हणजे तो वेगळा भाग आहे, पण आपण दहा ठिकाणी आपण अर्ज करतो.
मिळत नाही.
तसंच जे लेटर तुम्हाला मिळतं त्याच्या काही फोटोकॉपीज झेरॉक्स काढून तुम्हाला एका चॅनलला काम पाहिजे मान्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करतानाच पाच सहा मराठी चॅनल्स असतील तर सात एक मराठी चॅनल सध्या आहेत, सातही ठिकाणी प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, मी मग अशी नंबर घेण्याचा विषय आला तर अनेक जणांना सवय असते की त्या सरांना फोन लावतात, सर ते इंटर्नशिपसाठी मी तुम्हाला भेटलो होतो, काय झालं? तर असं हे चुकीचं आहे, कारण इथे काम त्या व्यक्तीचं नाही आहे. आपल्याला इंटर्नशिप करायची ही आपली गरज आहे आणि ती व्यक्ती आपल्याला मदत करते, उलट एका ह्यानी संधी देते. त्यामुळे असं न करता उलट तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीची वारंवार भेट घेणं, कदाचित तुमचं दुसऱ्या हेलपाट्यात काम होईल, कदाचित ती व्यक्ती म्हणेल पुढच्या आठवड्यात या, पण जेवढ्या वेळा तुम्ही त्या व्यक्तीला जाता भेटता तितक्या वेळा त्या व्यक्तीच्या पण लक्षात येतं की हा कॅन्डिडेट जो आहे हा सिन्सिअर आहे आणि याला मनापासून इंटर्नशिप करायची. नुसता फोनवर विचारत नाही सर काय झालं इंटर्नशिपचं, मी तो त्या दिवशी तुम्हाला भेटलो होतो, असं नसतं, करू नये असं. कारण जसं मी म्हटलं गरज आपली आहे आणि ते आपल्याला संधी देत आहेत, तर आपण चकरा मारल्या पाहिजे. एके ठिकाणीच नाही तर मी आता म्हणलं तसं सात जर मराठी न्यूज चॅनल्स असतील तर सातही ठिकाणी आपण ज्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट पॉईंट जो आहे, कॉन्टॅक्ट पर्सन जो आहे, त्यांनी काय होतं आपला रॅपो पण वाढतो, त्याच्याशी ओळख पण वाढते आणि चांगली संधी मिळू शकते.
आणि आता बऱ्याचदा काय होतं की इंटर्नशिप आपण करत असताना तितकं आपल्याला काम न दिल्यामुळे आपल्याला थोडंसं वाटतं की मला काम का दिलं जात नाही किंवा मी फक्त इथं यांचं पाहायला आलोय का, तर त्या मानसिकतेला कसं सामोरं जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी की आपण
त्याच्यामध्ये मी तर असं सजेस्ट करेन, आपण म्हणतो ना की जेवढे मोठी मोठ्या ठिकाणी काम करण्यात गैर काहीच नाही, उलट आपण सांगू शकतो मी इथे इंटर्नशिप केली, मी तिथे इंटर्नशिप केली. आणि अनेकदा त्यांना माणसांची गरज असते, नाही असं नाही, इंटर्नची गरज असते. पण एक अनुभव असा सांगतो की अनेक वेळा या मोठ्या सिस्टममध्ये, मोठं जेवढा ब्रँड असेल, मोठं नाव असेल, त्यांची एक सिस्टम असते आणि आपण एक आउटसायडर असतो जे आठ दिवस पंधरा दिवस असं म्हणूयात आपण, किंवा आपल्याकडे नव्वद तास आणि एकशे ऐंशी तास, ग्रॅज्युएशनला नव्वद तास आणि मास्टर्सला एकशे ऐंशी तास असं साधारण टाइम टेबल सांगितलेलं आहे, शेड्यूल सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थेमध्ये मग कसं होतं, ते त्यांची कामं करत असतात आणि होऊ शकतं आपण आपल्यासाठी काम नाही आहे तिथे, तर मग तुम्ही म्हणता ते निश्चित होतं.
हम्म.
अनेक वेळा असं होतं की आपण जातो, जाऊन बसतो आणि त्यात त्यांचं त्यांच्या कामाचा इतका फ्लो असतो, ते डेडलाईनवर काम करत असतात. आता परत तुम्हाला तिथं प्रशिक्षण द्यायचं हे प्रत्येकाला जमतं असं नाही. आता याच्यावर पर्याय काय आहे? तर पर्याय, उत्तम पर्याय असा आहे की थोडासा मीडियम स्केल किंवा एक छोटा चॅनल बघावा. तसंच मुद्रित माध्यमाच्या बाबतीत पण आहे की मोठ्या वृत्तपत्रामध्ये डेफिनेटली संधी असते, मिळू शकते, कधी कधी शिकायलाही मिळतं. पण जर एक मध्यम स्वरूपातलं किंवा छोट्या स्वरूपातलं वर्तमानपत्र असेल तर तिथे बऱ्याच वेळा मनुष्यबळ कमी असतं. तिथे आपल्याला तुम्ही रिपोर्टिंग म्हणालात तरी त्या ठिकाणी अनेक संधी मिळू शकतात, कारण त्यांच्याकडं व्यक्ती कमी असल्यामुळे मग ते म्हणतात, ओंकार तू रिपोर्टिंग करतोय ना, तू जाऊन ही मुलाखत घेऊन ये, तू एक काम कर, तू रिपोर्टिंग करून आलायस ना, तू ही बातमी तयार कर, किंवा माझ्याकडे ही बातमी आली ती तू ट्रान्सलेट कर. म्हणजे मल्टीटास्किंग जे आपण म्हणतो ना, काही ठिकाणी एखाद्या सांगतात की तू चाललायस ना तिथे कार्यक्रम कव्हर कर, मग कदाचित कॅमेरा ऑपरेट करायला मिळतो.
म्हणजे संस्था जेवढी छोटी असेल तेवढी आपण पाहायला पाहिजे.
हां, काम करणारी, चांगलं काम करणारी, तेवढी आपल्याला कामाची संधी जास्त मिळते.
छोटी परंतु चांगलं काम करणारी संस्था.
पण याचा अर्थ मोठ्या ब्रँड्समध्ये मिळतच नाही असं नाही, पण त्यांना त्यावेळेस ती गरज असली पाहिजे.
आता हे झालं सर की आता आपण आपल्याला इंटर्नशिप त्या ठिकाणी आपण गेलो पण, परंतु इंटर्नशिपचे पण अजून खूप सारे प्रकार आहेत.
अनपेड करावी. अनपेडचा अर्थ असा आहे की तुमच्या विद्यापीठाच्या किंवा कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये या इंटर्नशिपचा उल्लेख आहे. तुम्ही जेव्हा काम कराल त्या ठिकाणी तुमच्याकडे एखादा इंटर्न येईल की तू इंटर्नशिप कर, तुझ्याकडनं मी चांगलं काम करून घेतो, तुला प्रशिक्षण देतो आणि तुला तुझ्या डिग्रीसाठी आवश्यक असलेलं जे सर्टिफिकेट तुला लागणार आहे, इंटर्नशिपचं कार्ड स्टॅम्प साईन करून जे लागणार आहे ते आम्ही तुला देणारच आहोत संस्थेच्या वतीने, कंपनीच्या वतीनं. त्यामुळं तिथे पैशाचा काही विषय येत नाही. दुसरा जो प्रकार आहे ज्याला ज्याला तुम्ही पेड म्हणालात, त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एका प्रकारावर आपण बोलूयात थोडं, चांगली गोष्ट आहे ती की तुमचं काम आवडतं, काही दिवसात ते कसे असतात, तिथे खूप वर्ष काम केलेले ते एक्सपर्ट्स असतात, त्यामुळं तुम्ही त्यांच्याबरोबर काम करायला लागलात की त्यांच्या लक्षात येतं. पण मग ते थोडंसं पुढं जाऊन थोडी तयारी दाखवतात की मग आम्ही तुला काही देऊ शकतो का काही. म्हणजे अगदी मी असं नाही म्हणत की पार्ट टाईम एम्प्लॉई किंवा फुल टाईम एम्प्लॉईसारखा पगार देतील, पण एक आपण ज्याला म्हणतो ना की टोकन म्हणून, कारण तुमचा जाण्या येण्याचा खर्च असतो, तुमचा राहण्याचा जेवण्याचा याचा खर्च असतो. बरेच जण तुम्ही बाहेरून आलेलं असता, तुमचे खर्च जास्त असतात. तर काही ठिकाणी असा अनुभव आहे की तुमचं काम इतकं सुंदर, छान, आवडणारं असतं, इतकं उपयोगी पडणारं असतं की ते तुम्हाला थोडंफार काही आर्थिक मदत करू शकतात. त्याला आपण एक पेड इंटर्नशिप असं लेबल देतो. तिसरी पेड इंटर्नशिप असते, पण त्याच्याबद्दल आपण अगदी थोडक्यातच बोलूया की ते ज्या संस्थेत तुम्ही शिकताय किंवा ज्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयात किंवा ज्या विद्यापीठात तुम्ही शिकताय, तर त्यांचे टायअप्स असतात कंपन्यांशी किंवा या चॅनलशी किंवा हे, आणि त्यांचं आणि चॅनलचं अंडरस्टँडिंग असतं की तुम्ही बाबा ह्याला इंटर्नशिप द्या आणि एवढं एवढं इन पेड इंटर्नशिप द्या, एवढे एवढे ते सॅलरी.
आता आपल्याला या इंटर्नशिपबद्दल रिपोर्ट लिहावा लागतो कॉलेजमध्ये. कशा प्रकारे चांगला रिपोर्ट लिहिला जातो?
हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. फक्त ओंकार, रिपोर्टकडे यायच्या आधी मला एक गोष्ट आठवली ती मी सांगतो. म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट, जसं नव्वद तास आणि एकशे ऐंशी तास, नव्वद तासाची इंटर्नशिप तुम्हाला आत्ता जिथे पॅशन जे आपण आत्तापर्यंत बोलत आलो तिथे, आणि मग तुम्हाला नव्वद दिवसानंतर कधी कधी असं लक्षात येतं की इथे मला जे काही शिकायचं होतं ते इथे बऱ्यापैकी आता मी शिकलोय, पण दुसरीकडे एक संधी आहे. तुमचा ज्याला आपण प्लॅन बी म्हणतो की नाही करिअरचा, तर तसा प्लॅन बी म्हणून मला याच्यात इंटर्नशिप पण करायची आहे.
हां.
की समजा तुम्ही जसं म्हणालात की टेलिव्हिजन न्यूज चॅनलला गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की प्रिंटची इंटर्नशिप मुद्रित माध्यमाची पण आवश्यक आहे, तर आम्ही असंही सजेस्ट करतो की तिकडे नव्वद तास केलं ना, आता या बाजूला या ना, नव्वद तास इथली इंटर्नशिप करा, तर नव्वद तास म्हणजे सुद्धा कमी नाही, म्हणजे दिवसाला तीन तास म्हणलं तर तो एक महिना होतो.
ज्यावेळेस इंटर्नशिप पण चालू असते आणि त्यावेळेस आपल्याला आपल्यामध्ये स्वतःमध्ये काय बदल करावे लागतात किंवा ज्याचा आपल्या करिअरवर परिणाम होत असतो बऱ्यापैकी. तर इंटर्नशिप बरोबरच इतर कुठली कौशल्य आपल्यात त्यावेळेस आत्मसात करायला पाहिजेत आपण.
इंटर्नशिपचा मेन फायदा हा होतो की तुम्ही जे काही दोन वर्ष किंवा तीन वर्ष शिकत आलाय हे फील्डवर काम कसं चालतं, कारण उद्या आपल्याला फील्डमध्ये काम करायचं आहे, त्यामुळं तो प्रोफेशनल एक्सपिरियन्स म्हणजे आज तुम्हाला एक प्रकारे आपण म्हणूयात की एक नोकरीचा ज्याला आपण पायलट एपिसोड म्हणू, डमी असं म्हणू, प्रयोग असा तुम्हाला तो करायला मिळतो.
आणि.
त्यामुळे पहिली गोष्ट तर ही झाली की प्रोफेशनलिझम, व्यावसायिकता आहे की नाही, एक त्या माध्यमातला कर्मचारी म्हणून मी, एम्प्लॉई म्हणून मी कसं काम करणं अपेक्षित आहे, हे माझ्या आजूबाजूचे पाच पन्नास दोनशे लोक कसं काम करतायत. दुसरी गोष्ट तुम्ही जसं म्हणालात की त्या फील्डमध्ये आल्यामुळे तुमचा आपोआप वाचन आणि रिसर्च याच्याशी तुमची सांगड घातलीच जाते, कारण तुम्हाला दिलेला विषय किंवा दिलेलं काम किंवा सांगितलेलं ज्याला आपण म्हणूया टास्क, हे अनेकदा तेवढं फक्त बातमी कव्हर करून ती बोलणं, सांगणं, देणं, एडिट करणं एवढ्या पुरतं नसतं, त्याच्याबरोबरचा त्याचा पुढचा मागचा रिसर्च करायला लागतो आणि त्या अनुषंगाने तुम्ही वाचन करता, तो एक दुसरा फायदा. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर.